दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
संगमनेरची बाजारपेठ ही येथील व्यापाऱ्यांच्या त्यागातून आणि कष्टातून उभी राहिली आहे. सध्या सणउत्सवाचे दिवस सुरू असताना व्यापाऱ्यांनी एकजूट कायम ठेवावी. जर कुणी विनाकारण व्यापाऱ्यांना ब्लॅकमेल करून त्रास देत असेल तर त्यांचा बंदोबस्त केला जाईल, असा इशारा आमदार अमोल खताळ यांनी दिलाय. अलीकडेच मोहनलाल बन्सीलाल दर्डा यांच्या नावाने भेसळयुक्त गूळ विक्री होत असल्याची तक्रार अन्न औषध प्रशासनाकडे करण्यात आली होती. मात्र तपासणीअंती शासकीय प्रयोगशाळेकडून मिळालेल्या अहवालामध्ये सिद्धी शुद्ध नैसर्गिक गुळ प्रमाणित ठरलाय. तरी देखील काही जण दर्डा बंधूंना विनाकारण त्रास देत असल्यामुळे संगमनेर व्यापारी असोसिएशननं आमदार अमोल खताळ यांना निवेदन दिलंय.
महिन्यापासून आपल्या सर्वांच्या अनेक नागरिकांचे काही निदर्शनात जाणीवपूर्वक काही गोष्टी संगमनेर शहरामध्ये होत आहेत. व्यापार क्षेत्रामध्ये जे स्वतःच्या ब्रँडिंगमध्ये काम करणारे जे लोक आहेत त्या ब्रँडिंगच्या वस्तूंचा ताबा घेऊन त्याच्यामध्ये काहीतरी वेगळ्या पद्धतीचे काहीतरी अडल्ट्रेशन आहे अशा पद्धतीचा वेगळा शोध घेऊन आणि त्या माध्यमातून कुठल्या तरी प्रायव्हेट लॅबोरेटरीमध्ये जाऊन अशा पद्धतीचे निगेटिव्ह सॅम्पल्स आणणं आणि त्याच्यावर एक मीडिया ट्रायल करून व्यापार क्षेत्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वा-, वातावरण तयार करण्याचा प्रयत्न जो होत आहे त्याला एक फार मोठ्या प्रमाणामध्ये व्यापार क्षेत्रामधून विरोध तयार झाला आहे आणि सर्व व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन अशा पद्धतीचं एक मोठं आंदोलन या, या, या परिस्थितीत उभं केलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचं निवारण करण्यासाठी आम्ही आज आमदार अमोलजी खताळ यांच्याकडे आलो, त्यांना निवेदनही दिलं आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी सगळ्या गोष्टी आमच्या ऐकून घेतल्या आणि व्यापाऱ्यांना एक चांगल्या पद्धतीने आश्वस्तही त्यांनी केलेलं आहे. तर अशा पद्धतीचं जे काही वातावरण आहे पब्लिकमध्ये ज्या लो-, दुसऱ्या कोणी येऊन लोकांना ब्लॅकमेल करण्याचा जो काही धंदा आहे तो बंद व्हावा अशा पद्धतीची भावना व्यापार क्षेत्रातून आहे. तर या सर्व गोष्टींचा आम्ही निषेध करतो आणि या आम्हा सर्व लोकांना चांगल्या पद्धतीने न्याय मिळेल. आणि सिद्धी कुळवर, कुळावर जी मीडिया ट्रायल झालेली आहे ती मीडिया ट्रायल नाही, याच्यातले पॉझिटिव्ह माहिती घेऊन याच्या पॉझिटिव्ह न्यूज देखील आपण दिल्या पाहिजे अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो.
संगमनेरमध्ये आपले सगळे किराणा व्यावसायिक हे उच्च प्रतीचा आणि चांगल्या दर्जाचा माल विकत असतात आणि आताच मोहनलाल बन्सीलाल दर्डा यांच्या गुळाचे सॅम्पल हे उच्च प्रतीचे आले आहे. त्यांचे प्रमाणित सगळे अहवाल आले असताना कोणी उपोषणाला बसत असेल आणि त्यानंतर ते हा त्रास देत असेल तर व्यापारी असोसिएशन हे कदापि सहन करणार नाही. ब्लॅकमेलिंग हे होऊन देणार नाही संगमनेरामध्ये. त्याचप्रमाणे आपले अन्न पुरवठा अधिकारी यांनी आपल्याला फार मदत केली, वेळोवेळी आपल्याला ते मदत करतात आणि आपल्याला तेवढं सहकार्य त्यांचं आपल्याला लाभतं. अन्न सुरक्षावाले हे कायदेशीर कारवाई करत असतात.
संगमनेरचे व्यापारी चुकीचे वागत असतील तर त्यांच्यावर कारवाई व्हायलाच हवी. मात्र विनाकारण व्यापाऱ्यांना ब्लॅकमेल करून तुंबड्या भरणाऱ्यांना अजिबात वाव दिला जाणार नाही. पुढील काळामध्ये अशा प्रकारच्या तक्रारी आल्यास व्यापाऱ्यांनी थेट माझ्याशी संपर्क साधावा. व्यापाऱ्यांच्या पाठीशी राज्यातील महायुती सरकार आणि मी लोकप्रतिनिधी म्हणून ठामपणे उभा आहे. चुकीच्या कामांना अधिकारी पाठबळ देत असतील तर त्यांच्यावरही कारवाई होईल. व्यापाऱ्यांना वेठीस धरणाऱ्यांना महायुती स्टाईलनं उत्तर दिलं जाईल, असा खणखणीत इशारा आमदार अमोल खताळ यांनी दिलाय. तर अन्न औषध प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला या प्रकरणी कठोर कारवाईचे आदेश आमदार अमोल खताळ यांनी दिलेत. संगमनेर भयमुक्त आणि दहशतमुक्त होण्यासाठी व्यापाऱ्यांनी एकजूट दाखवावी, असंही आवाहन आमदार खताळांनी केलंय.
आज आपल्या संगमनेर येथील व्यापारी असोसिएशनच्या वतीने व्यापारी बंधू भेटीसाठी आले होते. व्यापाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याबाबत मी सुद्धा वेळोवेळी जाहीर भाषणातून असेल, कार्यक्रमातून असेल सांगितलं होतं. आणि मागील काही वर्षापासून संगमनेरमध्ये एक प्रथा पडलेली आहे व्यापाऱ्यांना ब्लॅकमेल करण्याची. व्यापारी जर कोणी चुकीचं वागत असेल तर कारवाई झाली पाहिजे, परंतु ब्लॅकमेलिंग करून स्वतःचं तुंबड्या भरण्याचा काही लोकांचा कार्यक्रम इथं सुरू आहे. अशा काही तक्रारी यापूर्वी माझ्याकडे आल्या होत्या आणि आज जे गोल्ड रॅपिंग संदर्भातला विषय असेल किंवा इतर बाबतीत सुद्धा ज्या काही तक्रारी आल्या त्या तक्रारी अतिशय गंभीर स्वरूपाच्या असून आज व्यापारी सर्व सहकाऱ्यांना मी आश्वासित करू इच्छितो की यापुढे कुठल्याही व्यापाऱ्याला जर कोणी ब्लॅकमेल करत असेल, त्रास देत असेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क करायचा आहे. त्यांच्या पाठीशी शंभर टक्के महायुतीचं सरकार आणि संगमनेरचा लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांच्या पाठीशी आहे. हे करताना आपण सुद्धा सर्वांनी काळजी घ्या. मला विश्वास आहे, खात्री आहे की संगमनेरची बाजारपेठ तुम्ही लोकांनी त्यागातून, परिश्रमातून, शून्यातून उभी केलेली बाजारपेठ आहे. त्यामुळे निश्चितच तुम्ही लोक चांगल्या पद्धतीने काम करताय आणि अधिकारी सुद्धा काही जर अशा चुकीच्या प्रवृत्तीला, चुकीच्या व्यक्तींना पाठबळ देत असतील तर त्या अधिकाऱ्यांवरती सुद्धा कारवाई करण्यात येईल, त्यांना समज देण्यात येईल. यापुढे संगमनेरातील व्यापाऱ्यांना कुणीही वेठीस धरू नका. जर वेठीस धरण्याचा प्रयत्न केला तर मग त्यांना उत्तर माझ्या स्टाईलमध्ये, महायुती स्टाईलमध्ये आम्ही त्यांना उत्तर देऊ. आणि पुन्हा व्यापाऱ्यांना सांगतो, चांगल्या पद्धतीने आपला व्यापार संगमनेरात फुलतोय. आता सणाचे उत्सवाचे दिवस आहेत, त्यामुळे अशा बॅड लोकांना
जी एस टी कमी के जी एस टी कमी केलं आहे.
अजिबात काही घाबरू नका. केंद्रातील मोदी सरकारपासून तर जी कालपर्यंत खंत होती संगमनेरला, संगमनेरातील आमदार सुद्धा आता आपला झालाय. त्यामुळे तुमचा हक्काचा हक्काचं कार्यालय, तुमचं हक्काचा माणूस तुमचा आहे, त्यामुळे अजिबात काळजी करू नका. जे कोणी त्रास देईल त्यांच्यावरती कायदेशीर कारवाईबाबतच्या सूचना सुद्धा आपण पोलीस प्रशासनाला असेल, अन्न सुरक्षा विभागाला असेल, त्यांना दिलेल्या आहेत. फक्त व्यापाऱ्यांनी एकजूट अशीच राहून द्या. आपल्यातील एकजूट सुद्धा महत्वाची आहे. आता माझ्या आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे संगमनेर आता जे दहशतमुक्त भयमुक्त म्हणतोय आम्ही, तर ते झालं पाहिजे, यासाठी तुमचा सुद्धा पुढाकार आला पाहिजे आणि तो निश्चित तुम्ही सगळे आम्हाला साथ द्याल याची खात्री आहे. धन्यवाद.
यावेळी संगमनेर व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष योगेश कासट, उपाध्यक्ष सुमेध संत, सेक्रेटरी शरद गांडोळे, ओंकारनाथ भंडारी, गोपाल पडतानी, ज्ञानेश्वर करपे, शिरीष मुळे, सुमतीलाल दरडा, संतोष दरडा, विलास दरडा, वैभव दरडा, गुरुनाथ बापते, विशाल पडतानी, आनंद दरडा, आशिष राठी, रवी धात्रक, नितीन गुंजाळ, सचिन शिंदे, सुजित खटोड, गिरीधारी असावा, प्रकाश वालझाडे, प्रशांत कासट, सचिन राठी यांच्यासह शहरातील व्यापारी मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Sai Kamal furniture गणेशोत्सवानिमित्तानं घेऊन आलेत सोफा महोत्सव. यामध्ये वीस ते पंचवीस टक्के डिस्काउंट. ऑफरचा कालावधी सत्तावीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस. या बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा. तर इथं ऑर्डरप्रमाणे सोफा सेट तयार करून मिळणार. तेव्हा आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. ठिकाण वसंत लॉन्समोर, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्तेचाळीस सदोतीस त्रेपन्न.